होऊ द्या वाघोबा, ठासून घोळून, ठासून ठुसून, नाकामध्ये तुमच्या मिरची खोसून. ओहो! कसा आहे वाघ्या? कलर गेला तरी पैसे वापस आहे. आहा! अगं बया, बारीक बारीक. कसा मॅनेजरचा कॉलर टाईट झालं पाहिजे. वाघ्याचा डान्स पाहू. हो दादा, मन तुम्ही खाली बसा. बया बया बया, तुम्ही खाली बसा. वारा सांभळ्या. असं. पंच कमिटी, जशी तुम्हाला काळजी आहे कार्यक्रम चांगला पार पडला पाहिजे, तसंच मॅनेजरच्या सुद्धा जीवाला खंत असते की कार्यक्रम चांगला झाला पाहिजे. म्हणून तुमच्यासाठी खास पहिला म्हणता, देवाचं झाड आहे वाघ्या आणि मुरळी. ती कशी आहेत बघा आणि कुठे चालले. संगती घेऊन र, संगती घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन र मुरळीला, वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन र मुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला. संगती घेऊन र मुरळीला, वाघ्या चाललाय जेजुरीला. नवलाखाच्या पायऱ्यावरी, नवलाखाच्या पायऱ्यावरी, गड जेजुरी सोन्याची नगरी, गड जेजुरी सोन्याची नगरी. देवा बसलाय घोड्यावरी र, भोळ्या भक्ताचं रक्षण करी.
जय मल्हार उदित भांडा, जय जय मल्हार उदित भांडार, जातात दर्शनाला. वाघोबा नाडे यांचं नाव हरिभाऊ नाडे, हरिभाऊ दशरथराव नाडे, बरोबर ना? बरोबर आहे का नाही? काय नाव आहे तुमचं?
नाडे.
नाडे, नाडे. डान्स कसा झाला पाहिजे? बारीक. संगती घेऊन रंबुरळीला बया, घेऊन रंबुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला.
घेऊन
चाले जागर दरबारात, घाट दिमडी माझ्या तालात, नाच गाण्यात उधळून रात, गुण सदानंदात गात. नाच गाण्यात उधळून रात, गुण सदानंदात गात. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, जातात दर्शनाला. संगती घे, संगती घे, संगती घे, संगती घे, संगती घेऊन रंबुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला. घेऊन रंबुरळीला न वाघ्या चाललाय जेजुरीला. वा वा. वाघ्या चाललाय वाघ्या चाललाय, वाघ्या चाललाय, वाघ्या चाललाय, वाघ्या चाललाय, बारीक. वाघ्या चाललाय, वाघ्या चाललाय, वाघ्या चाललाय, वाघ्या चाललाय, वाघ्या चाललाय, वाघ्या चाललाय, वाघ्या चाललाय. वाघ वा नाडे, तुम्हाला एवढ्याशा दोन पुरी आवरा ना. हा, अहो गडी आहे का गुडबाय तुम्ही? हा? हा? आहे का गडी? गडी. मग डान्स का झाला पाहिजे? संगती घेऊन रामुरळीला न वाघ्या चालला जेजुरीला. घेऊन रामुरळीला न वाघ्या चालला जेजुरीला. संगती घेऊन रामुरळीला वाघ्या चाललाय जेजुरीला.